मित्र हो, आहारामध्ये जास्तीची साखर घेणं हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं नसतं हे सर्वांनाच कळतं, परंतु वळत मात्र नाही. आणि म्हणून बहुतांश लोक त्यांच्या दररोजच्या आहारामध्ये गोड पदार्थांचा, गोड पेयांचा अगदी मनसोक्त आस्वाद घेताना आपल्याला दिसून येतात. आणि मग कधीतरी रक्तातील साखर बॉर्डर लाईनला वाढते, खूप जास्त वाढते, काहीतरी त्रास व्हायला लागतो आणि तेव्हा मग आपण खडबडून जागे होतो. असेही काही लोक आहेत ज्यांना ऑलरेडी शुगर आहे, औषध गोळ्या चालू आहेत, त्यांची देखील तक्रार असते, डॉक्टर सगळं करून बसलो पण रक्तातील साखर किंवा HbA1c चा रिपोर्ट नॉर्मल व्हायला तयारच नाही. याच्या मागं महत्वाचं कारण असतं ती म्हणजे आपल्या आहारामध्ये अशा काही आपण बारीक बारीक चुका करत असतो, नकळत चुका करत असतो, ज्या आपल्या लक्षात येत नाहीत, परंतु त्याचे खूप मोठे दुष्परिणाम आपल्या शरीरामध्ये रक्तातील साखर वाढण्यासाठी किंबहुना त्याचे कॉम्प्लिकेशन होण्याच्यासाठी जबाबदार ठरू शकते. आणि मग डॉक्टर सांगतात साखर पूर्णपणे बंद करा. आपलाही खूप जोश असतो, आपल्याला खूप टेन्शन आलेलं असतं, काळजी लागलेली असते, आता कसं करावं. आणि म्हणून मग आपण दुसऱ्या दिवसापासून चहा बंद, कॉफी बंद, गोड पदार्थ बंद, गुळ बंद, सगळं बंद करून टाकतो. काही दिवस आपण हे पाळतो, त्याच्यानंतर मग आपलं डोकं दुखायला लागतं, चिडचिड व्हायला लागतं, उदास बेचैन व्हायला लागतं, काहीतरी चुकल्यासारखं वाटायला लागतं, अशक्तपणा वाटायला लागतो, सतत काहीतरी गोड खाण्याची तीव्र इच्छा व्हायला लागते. आणि मग हळूहळू आपण थोडी थोडी म्हणत किंवा अधूनमधून म्हणत या ना त्या माध्यमातून साखर खायला सुरू करतो. म्हणून आपली पहिल्यासारखी स्थिती होऊन बसते. त्याचं कारण देखील तसंच आहे, कारण साखर ही आपल्या शरीराला, आपल्या मेंदूला सवय लावणारी आहे, लत लावणारी आहे. कारण जेव्हा आपण साखर किंवा गोड पदार्थ खातो तेव्हा आपल्या शरीरामध्ये, मेंदूमध्ये डोपामाइन नावाचा घटक स्त्रावतो, जो आपल्याला आनंद देतो, उत्साह देतो, छान वाटतं, मस्त वाटतं, रिलॅक्स वाटतं. अगदी तोच अनुभव पुन्हा पुन्हा आपल्या शरीराला हवा असतो. म्हणून आपली साखर कायमस्वरूपी सुटत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून आपला डायबिटीस नैसर्गिकरित्या कंट्रोलमध्ये राहत नाही. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी अशा काही 10 सोप्या टिप्स, उपाय तुम्हाला सांगणार आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या आहारातली साखर अतिशय चांगल्या प्रकारे, अतिशय सहजपणे बंद करू शकता. आणि त्याचा परिणाम म्हणून तुम्ही जर निरोगी असाल तर तुम्ही कधी प्री डायबिटिक होणार नाही, जर तुम्ही प्री डायबिटिक असाल तर तुमचं डायबिटीस मध्ये रूपांतर होणार नाही, किंवा जर ऑलरेडी तुमचा डायबिटीस असेल, अनियंत्रित असेल तर अशा वेळी देखील अतिशय चांगल्या प्रकारे तुमच्या रक्तातील साखरेवर नैसर्गिक नियंत्रण राहील. आणि मी 100% खात्रीशीरपणे सांगू शकतो, ह्या टिप्स जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर नक्कीच तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्हाला चालू असणाऱ्या औषध गोळ्या कमी किंवा बंद होऊ शकतात. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. आणि अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही.
सगळ्यात पहिला सोपा उपाय आहे ते म्हणजे आपण खात असलेल्या साखरेचा दररोज हिशोब ठेवणं. आता तुम्ही म्हणाल कसं आणि का बरं ठेवायचा? बऱ्याचदा आपण साखर खात असतो, परंतु आपल्या मनाला वाटत असतं की मी जास्त साखर खात नाही, एवढीच खातो तेवढीच खातो, परंतु त्याचा हिशोब ठेवा, मग तुमच्या लक्षात येईल खरंच आपण साखर जास्त खातो का नाही. यासाठी तुम्हाला काय करायचंय की महिनाभरामध्ये तुम्हाला तुमच्या घरी किती साखर लागते, तुमच्या घरामध्ये किती सदस्य आहेत याची नोंदणी करा. उदाहरणार्थ तुमच्या घरामध्ये 5 लोक आहेत आणि महिनाभरामध्ये तुम्हाला 5 किलो साखर संपलेली आहे. याचा अर्थ सरासरी एका व्यक्तीला 1 किलो साखर गेली. 1 किलो साखर म्हणजे साधारण 200 ते 250 चमचे असतात आणि दररोजचा जर आपण हिशोब केला तर साधारण 6 ते 8 चमचे साखर आपल्या शरीरामध्ये जाते, जी स्वाभाविकपेक्षा अतिशय जास्त प्रमाणामध्ये आहे, धोकादायक आहे, जी आपल्या शरीरावर दुष्परिणाम करू शकते. ही साखर मग चहा असेल, कॉफी असेल, दूध असेल किंवा अजून लाडू असतील, मिठाई असतील, गुलाबजामुन असतील किंवा पोळी असेल, अजून काही अशा अनेक पदार्थांच्या मधून कळत न कळत आपल्या शरीरामध्ये ही साखर जात असते. तेव्हा आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या शरीरामध्ये साखर अतिरिक्त जात आहे आणि वेळीच सावध झालं पाहिजे. दुसरा सोपा उपाय आहे, कधीही साखर तुम्ही अचानकपणे बंद करू नका. म्हणजे आतापर्यंत तुम्ही भरपूर साखर घेत होता, चहा भरपूर पित होता साखरेचा, दूध किंवा कॉफी पित होता, मिठाया खात होता आणि अचानक आजपासून तुम्ही साखर बंद केली तर तुम्ही कधीच कायमस्वरूपी साखर बंद करू शकणार नाहीत. हे देखील तितकंच सत्य आहे. त्याचं कारण मगाशी मी तुम्हाला सांगितलं, साखरेची लत लागलेली असते, ती जर तुम्हाला कायमस्वरूपी सोडायचं असेल तर तुम्ही टप्प्याटप्प्यामध्ये सोडा. म्हणजे साधारण 1-2 महिन्यामध्ये तुम्ही ही साखर बंद केली पाहिजे, नाहीतर वर्ष वर्षभर साखरच सोडायला लागलाय अजून सुटलेलीच नाही असं करू नका. जर तुम्ही दररोज 8 चमचे साखर कुठल्या ना कुठल्या माध्यमातून तुमच्या शरीरामध्ये जात असेल तर तुम्ही एक आठवडाभर 6 चमचे, त्याच्यानंतर 4 चमचे, त्याच्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये 2 चमचे आणि हळूहळू तुम्ही अशा प्रकारे ही साखर बंद करा, जेणेकरून तुम्हाला अचानक साखर बंद केल्याचा त्रास होणार नाही आणि तुम्हाला साखर सोडल्यासारखं सुद्धा वाटणार नाही. हळूहळू तुमच्या मेंदूला त्याचा विसर पडेल आणि त्यामुळे त्याचा तुम्हाला फायदा होईल. मित्र हो, ह्या अतिशय सोप्या सोप्या गोष्टी आहेत, परंतु ह्याचे इफेक्ट एकदम नंबर 1 होणार आहे. तुम्ही करून पहा, तुम्ही स्वतःहून कमेंट करून सांगाल मला डॉक्टर आता नंबर 1 काम झालं. तिसरा सोपा उपाय आहे, कधीही अन्नपदार्थ बनवत असताना घरामध्ये कुठल्याही पदार्थामध्ये अनावश्यकपणे साखर टाकू नका. बऱ्याच लोकांना उपम्यामध्ये साखर टाका, भातामध्ये साखर टाका, भाजीमध्ये थोडीफार साखर टाकते किंवा अजून काही पोह्यामध्ये साखर टाकतात, लिंबू पाणी प्यायचं असेल त्याच्यामध्ये साखर, कुठल्या भाज्याचे सूप करायचे असतील त्याच्यामध्ये साखर, खास करून टोमॅटोच्या सूपमध्ये बरेच जण साखर घालताना दिसून येतात. ताक प्यायचं असेल, दही खायचं असेल तर त्याच्यामध्ये साखर, कोशिंबीर करायची असेल त्याच्यामध्ये साखर. तर असला काही प्रकार तुम्ही करू नका, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त साखर जाण्यापासून बचाव होईल. याच्यामध्ये आपण दुसरे ऑप्शन वापरू शकतो. जर तुम्हाला ताक प्यायचं असेल त्याच्यामध्ये कोथिंबीर बारीक करून टाका, धन्याची पावडर, जिऱ्याची पावडर टाका, हिंग पावडर टाका, काळं मीठ टाका आणि एकदम चांगलं छान मस्तपैकी मसाला ताक तुम्ही त्याचा आस्वाद घ्या.
याचा देखील तुम्हाला चांगला फायदा होईल आणि साखर तुमच्या शरीरामध्ये जाण्यापासून बचाव होईल. चौथा महत्वाचा उपाय आहे, बहुतांशी लोकांच्या शरीरामध्ये साखर जाण्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे अति जास्त प्रमाणामध्ये चहा किंवा कॉफी घेणं. बऱ्याच लोकांना काहीतरी जॉब असतो, कुठेतरी वर्दळीच्या ठिकाणी माणसांमध्ये राहावं लागतं, लोकांचा संपर्क खूप असतो. अशा वेळी चहाचा आग्रह करणं किंवा चहा पिण्याची सवय असणं, काही जणांना सुपारी खायची सवय असते, सुपारी खायची इच्छा झाली की आधी ते चहा पितात, मग पुन्हा ते सुपारी खातात. किंवा जेवण झाल्यानंतर चहा पिण्याची सवय असते, नाश्ता झाल्यानंतर चहा पिण्याची सवय असते. काही ड्रायव्हर असतात ते खूप जास्त चहा पितात, जागरण करायची सवय असते. अभ्यास करणारे विद्यार्थी, रात्रपाळी करणारे लोक चहा पिण्याची, या असली सवय जी आहे ती तुम्ही अजिबात लावून घेऊ नका. हवं तर चहा कॉफी तुम्ही बंद करा. बऱ्याचदा चहा कॉफी बंद करायला सांगितलं तर पेशंट विचारतात, डॉक्टर अर्धा चमचा साखर टाकली चालेल का, डॉक्टर गुळ टाकला तर चालेल का? असं नाही. चहा कॉफी अशी ही जास्त प्रमाणात घेणं आपल्या शरीरासाठी धोकादायक आहे. याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवला होता, तो देखील तुम्ही आवर्जून पहा. तर त्यासाठी तुम्हाला चहा बंद करताना सुद्धा टप्प्याटप्प्याने बंद करायचा. म्हणजे आज तुम्ही 6 कप पिताय, 2 दिवसांनी तुम्ही 5 कप करा, 4 दिवसांनी 4 कप करा. अशा पद्धतीने तुम्ही हळूहळू चहा कॉफी बंद करू शकता. किंवा चहा कॉफी प्यायचा कप जो आहे तो तुम्ही लहान करा हळूहळू. सोबतच त्याच्यामध्ये जे तुम्ही साखर टाकणार आहेत ना ती हळूहळू कमी करत या आणि एक दिवस तुमचा चहा बंद झाल्याशिवाय राहणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो. किंवा या चहाच्या ऐवजी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे घरगुती काढे करू शकता, हर्बल टी तुम्ही घेऊ शकता, त्याचा देखील तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. पाचवा महत्वाचा उपाय आहे, कुठलेही अन्नपदार्थ खात असताना लक्षात ठेवा की ते पदार्थ घरी बनवलेले असावेत, ताजे असावेत, त्याच्यामध्ये टाकलेले सगळे जे घटक आहेत ते फ्रेश असावेत आणि नैसर्गिक असावेत, त्याच्यामध्ये कुठलीही प्रक्रिया केलेली नसावे. आज आपण बहुतांशी लोक बघतोय 2 मिनिटांमध्ये कुठलं काय होतंय का ते बघा, ते आणा, ते त्याच्यामध्ये टाका पातेल्यामध्ये, पाण्यामध्ये गरम करा, लगेच तयार, कारण त्याच्यामध्ये ऑलरेडी सगळं टाकलेलं असतं. मग सिरल्स असतील वेगवेगळे किंवा म्युस्ली असेल किंवा अजून काही कॉर्नफ्लेक्स असतील, हे जे आहे झटपट बनणारं ते आपल्यासाठी धोकादायक आहे, कारण याच्यामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये कृत्रिम साखर असण्याची शक्यता असते जी धोकादायक आहे. त्यामुळे ही देखील गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. सहावा महत्वाचा उपाय आहे तो म्हणजे कधीही बाहेरचे पॉकेट बंद, हवा बंद, डबा बंद प्रक्रिया केलेले जे पदार्थ आहेत ते खाऊ नका, वर्ज्य करा, कारण या प्रत्येक पदार्थांच्या मध्ये ॲडेड शुगर असते. शुगर असं नाव जरी नसलं तर त्याच्यामध्ये वेगवेगळी अनेक नावं वापरून साखर त्यामध्ये भरणा केली जाते. मग जसं की शुगर सिरप असेल किंवा अजून फ्रुक्टोज आहे, गॅलॅक्टोज आहे, लॅक्टोज आहे, हे जे पदार्थ आहेत याच्यामुळे देखील साखर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, हे लक्षात ठेवा. याचं कारण देखील असं आहे, साखर लत लावणारे आहे, त्यामुळे या पदार्थामध्ये साखर टाकली तर लोक भरपूर खातील हा उद्देश ठेवून या कंपन्या याच्यामध्ये ॲडेड साल्ट, ॲडेड शुगर टाकतात, जी की आपल्या शुगर वाढीसाठी, डायबिटीजसाठी किंवा प्री डायबिटीजसाठी धोकादायक ठरू शकते. त्यामुळं दरवेळी खाताना ते पॉकेटमधलं तर नाही ना, हवाबंद किंवा डबाबंद प्रक्रिया केलेलं तर नाही ना, याची आवर्जून खबरदारी घ्या. मग यामध्ये आपल्याला नेमकं काय काय वर्ज्य करायचंय तर चॉकलेट्स असतील, वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट्स असतील किंवा मिठाया असतील, बेकरीचे पदार्थ असतील, मैदा आणि साखर एकत्र करून बनवलेले पदार्थ असतील किंवा कोल्ड्रिंक्स असतील, सॉफ्ट ड्रिंक्स असतील, हे देखील तुम्हाला वर्ज्य करायचे आहे. सातवा महत्वाचा उपाय आहे, डॉक्टर खूपच गोड खाऊ वाटतं, त्यातल्या त्यात गोड खाऊ नका म्हणल्यानंतर तर लईच खाऊ वाटतं, अशा वेळी आम्ही काय करावं? तर त्यासाठी साधा सोपा उपाय आहे, जे जे नैसर्गिक गोड आहे तुम्ही त्याचा आस्वाद घ्या. जसं की पेंड खजूर आहे, त्याची तुम्ही पल्प तयार करून ठेवा आणि हवा तसा तुमच्या आहारामध्ये वापरा. हा देखील जास्त वापरणं धोकादायक ठरू शकतो. म्हणजे जेव्हा तुम्ही साखरेसारखा जसा वापर करता थोडा थोडा, अगदी त्याच्या बदल्यात तुम्ही पेंड खजूरचा पल्प वापरू शकता. यासोबतच काळे मनुके आहेत, बेदाणे आहेत किंवा अंजीरचे स्लाइस तुकडे जे आहेत त्याचे थोडे थोडे काप करून तुम्ही तुमच्या शिऱ्यामध्ये किंवा खिरेमध्ये टाकू शकता किंवा तुमच्या दुधामध्ये तुम्ही टाकू शकता आणि या गोडीचा तुम्ही चांगला आस्वाद घेऊ शकता. किंवा एखादी पिकलेली केळी तुम्ही खाऊ शकता. आता बरेच जण विचारतात डायबिटीसला पिकलेली केळी चालते का? बाबा चॉकलेटपेक्षा किंवा इतर कृत्रिम पदार्थापेक्षा तर ती नैसर्गिक आहे, चांगली आहे, तुम्हाला जास्त खायला सांगत नाही. रोज एक केळी मधुमेहीला चालते. त्या केळीमध्ये फक्त साखरच नाही तर त्या केळीमध्ये फायबर आहे, पोटॅशियम आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, इतर खनिज आहे, जीवनसत्व आहे. त्याच्यामुळे आपल्याला केळी चालते हे लक्षात ठेवा. पोट आपलं चांगलं साफ होण्यासाठी मदत होते, एनर्जी मिळते, ताकद मिळते. त्यामुळे केळी एक खायला काहीच हरकत नाही. यासोबतच ज्येष्ठ मधाची पावडर देखील तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे तुमच्या चहामध्ये टाकू शकता गोडवा आणण्याच्यासाठी. थोडीशी वेगळी गोड चव असते, परंतु ती नैसर्गिक आहे आणि त्याचा तुम्हाला अतिरिक्त फायदा देखील होणार आहे. शिवाय हे आता सांगितलेले जे नैसर्गिक गोडवा देणारे जे फळं आहेत याच्यामध्ये फायबर आहे, तंतुमय पदार्थ आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे खनिज आहेत, जीवनसत्व आहेत, त्याचे अतिरिक्त फायदे आपल्या शरीराला होणार आहेत. त्यामुळं साखरेला हा अत्यंत चांगला पर्याय आहे. मग कोणी विचारतं डॉक्टर गुळ खाल्ला तर चालेल का, मध खाल्ला तर चालेल का? तर गुळाची आणि साखरेची जर आपण तुलना केली तर गुळ आणि साखर जवळपास सारखाच आहे, फक्त या दोघांची तयार करण्याची प्रक्रिया ही वेगवेगळी आहे. तेवढाच गोडवा आहे, तेवढीच साखर वाढण्यासाठी गुळ देखील जबाबदार आहे. मधाचा जर विचार केला तर मध देखील हल्ली प्युअर मिळणं, शुद्ध मिळणं कठीण झालंय. मधामध्ये देखील साखरेच्या पाकाची भेसळ होताना आपल्याला दिसून येते. अगदीच शेतकऱ्याकडून अगदीच झाडाला फांदीला असणारं जे मोहळ असतं त्याचा मध काढून जर तुम्ही खाल्ला तर त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो, पण ते देखील तुम्ही प्रमाणातच घ्यायचं आहे. काही जण विचारतात ऊसाचा रस घ्यावा का, तर ऊसाचा रस तुम्ही अधूनमधून घेऊ शकता, मात्र त्याचं देखील प्रमाण तुम्हाला कमीच करायचं आहे. त्यातल्या त्यात साखर आणि गुळाच्या तुलनेनं ऊसाचा रस चांगला म्हणावा लागेल. आठवा महत्वाचा मुद्दा आहे, कधीही साखर किंवा गोड पदार्थ खात असताना किंवा कोणी आग्रह करत असताना नाही म्हणायला शिका. नाहीतर मग पाहुण्यातच गेलते, काहीतरी कार्यक्रमच होता, खूपच आग्रह केला त्यांनी, आता पाहुण्याला नाही कसं म्हणावं, असं अजिबात नाही. लक्षात ठेवा, आजारी पडल्यानंतर पाहुणे आपल्याला दवाखान्यात घेऊन जात नाहीत. आजारी पडल्यानंतर जो त्रास व्हायला लागलाय तो आपला त्रास आपल्याला सहन करावा लागतो. शुगर वाढल्यानंतर हातापायामध्ये मुंग्या येणं, आग पडणं, बगबग पडणं, जखमा व्यवस्थित न भरणं, व्यवस्थित झोप न येणं, अंग दुखणं, सांधे दुखणं, वजन वाढणं, कोलेस्ट्रॉल वाढणं, याचा सगळा त्रास आपल्याला सहन करावा लागतो. त्यामुळे लक्षात ठेवा, नाही म्हणलं की नाही. एखादा लयच आग्रह करायला लागला तर एखादा बारीक कण घ्या आणि जिभेवर टाका, त्याचं समाधान होईल आणि तुम्हाला देखील साखर वाढण्यापासून बचाव होईल. त्यामुळं नाही म्हणायला शिका. जे जे आपल्या आरोग्यासाठी घातक आहे ते आपल्याला ठामपणे नाही म्हणता आलं पाहिजे, तरच आपल्याला त्याचा फायदा होतो. बऱ्याचदा आपल्यालाच खायची इच्छा असते, परंतु आता आजूबाजूला आपले जवळचे नातेवाईक असतात, ते काय म्हणतील आपल्याला, शुगर तर वाढली बघा आई किंवा पप्पा किती खायला लागले असं म्हणतील म्हणून नाही, स्वतःच्यासाठी स्वतः मनावर घेऊन कंट्रोल करा. दुसरे म्हणतात, दुसरे नावं ठेवतील, काहीतरी म्हणतील म्हणून नाही, स्वतःच्या फायद्यासाठी औषध म्हणून ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करा, तुम्हाला फायदा होईल. नववी सोपी गोष्ट आहे, आहारामध्ये प्रोटीन, फायबर आणि हेल्दी फॅटचा अतिशय चांगल्या प्रकारे समावेश करून घ्या. याच्यामुळे काय होईल, ह्या प्रोटीनमुळे किंवा हेल्दी फायबरमुळे किंवा फॅटमुळे तुमचं पोट लवकर भरेल, जास्त वेळासाठी भरल्यासारखं राहील, तुम्हाला खावखाव होणार नाही. आणि अभ्यास असा सांगतो की ज्यांच्या आहारामध्ये मुबलक प्रमाणामध्ये प्रोटीन आणि फायबर असतं त्या लोकांना अतिरिक्त साखर खाण्याची जी क्रेविंग आहे, जी इच्छा होते ती होत नाही, त्याचं प्रमाण कमी होतं आणि परिणामी त्यांच्या शरीरामध्ये आहाराच्या माध्यमातून साखर कमी जाते आणि त्यांचा डायबिटीस चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या कंट्रोल राहण्यासाठी मदत होते. यासोबतच जेव्हा आपल्या आहारामध्ये मुबलक प्रमाणामध्ये प्रोटीन आणि फायबर असतं तेव्हा आपण खाल्लेल्या अन्नपदार्थामध्ये असणारी जी साखर आहे, कार्बोहायड्रेट आहे, त्याच्यामध्ये असणारे जे ग्लुकोज आहे हे लागलीच रक्तामध्ये मिसळण्यापासून मज्जाव होतो, प्रतिबंध होतो आणि रक्तातील साखर अचानक वेगानं वाढण्यापासून प्रतिबंध होतो. त्यामुळे ही देखील गोष्ट लक्षात ठेवा. आहारामध्ये चांगलं प्रोटीन कुठलं घ्यावं, चांगले फॅट कुठले घ्यावे किंवा फायबर कुठल्या पद्धतीचं घ्यावं, याबद्दल देखील आपण डायबिटीसच्या आजारावरती शास्त्रोक्त माहिती सांगणारे अनेक व्हिडिओ बनवले. ते व्हिडिओ पाहून बऱ्याच लोकांनी त्यांची शुगर HbA1c report control केला, कमी आणला, असं त्यांनी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवलंय. तुम्ही देखील पाहिले नसतील ते व्हिडिओ ते तुम्ही पहा आणि त्या अनुषंगानं अंमलबजावणी करा, नक्कीच तुम्हाला तुमची शुगर कंट्रोल करण्यासाठी मदत होईल. दहावा महत्वाचा उपाय आहे, तो अत्यंत महत्वाचा आहे. कधीही आहार घेत असताना, जेवण करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला पुढच्या भविष्यामध्ये आहारासारख्या औषध गोळ्या घ्यायच्या नसतील तर आत्ता सद्यस्थितीमध्ये तुम्ही आहार हा औषधासारखा घ्या. दरवेळी खाताना विचार करा, हा आहार माझ्यासाठी योग्य आहे का, याचा काही दुष्परिणाम तर होणार नाही का, याचं प्रमाण, याच्यामध्ये असणारे घटक हे माझ्यासाठी योग्य आहेत का, हे आवर्जून लक्षात घ्या. आणि त्याच्यावरूनच तुमचं मन सांगेल की आपल्यासाठी चांगलं नाही, तिथंच ते वर्ज्य करा. हे आपल्यासाठी इतक्या प्रमाणात घेणं चांगलं नाही, तिथंच ते थांबवा. आणि नक्कीच तुमच्या जिभेवर एकदा तुमचं कंट्रोल झालं की तुमच्या डायबिटीसवर कंट्रोल येणारच. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, हे मात्र लक्षात ठेवा. बरेच जण काय करतात की एखाद्या दिवशी गोड खायचं म्हटलं की शुगरच्या 2 गोळ्या खातात किंवा चोरून लपून गोड खातात. अशा काही चुका करू नका. ज्या दिवशी तपासणी करायची त्या दिवशी अजिबात गोड खात नाहीत, जास्त जेवण करत नाहीत, बरोबर तपासणी कमी येते, डॉक्टर म्हणतात वा वा तुमची शुगर कंट्रोलमध्ये आले.
हे तुम्ही डॉक्टरला फसवत नाही, हे तुम्ही स्वतःला फसवता, हे लक्षात घ्या. त्यासाठी तुम्ही HbA1cची तपासणी करा, ती कधीही तुम्हाला फसवणार नाही, डॉक्टरांना फसवणार नाही. कारण HbA1cची तपासणी ही मागच्या 3 महिन्याची ॲव्हरेज साखर कशा प्रकारे नियंत्रित ठेवण्यात आलेली आपल्या शरीराच्या माध्यमातून याचा अभ्यास करते आणि ती योग्य तपासणी असते. ही साधारण डायबिटीज असणाऱ्या रुग्णामध्ये 7-7.5च्या आत असली पाहिजे, यासाठी खबरदारी घेतली पाहिजे. आणि जे निरोगी आहेत त्यांच्यामध्ये 5.5-6च्या आत असली पाहिजे, याची देखील आपण खबरदारी घेतली पाहिजे. तर नक्कीच या सगळ्या गोष्टी तुम्ही आवर्जून फॉलो करा, त्याचा फायदा तुमच्या रक्तातील साखर नैसर्गिकरित्या कमी करण्यासाठी होणार, हे मी तुम्हाला 100% खात्रीशीरपणे सांगतो. आणि आता वेळ आलेली आहे शिट्टीच्या गाण्याची. हे गाणं तुम्ही ओळखा, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला आवर्जून कळवा. थोडंसं अवघड आहे, परंतु बऱ्याच लोकांना ह्याचं उत्तर येणार याची मला खात्री आहे. तर नक्कीच मित्रो, हा व्हिडिओ उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुम्हाला महत्वाची तुमच्या कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या आहारातील साखर कमी करून रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवता येईल. डायबिटीसचे होणारे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत, दुष्परिणाम आहेत त्यांच्या शरीरावरचे, ते त्यांना टाळता येतील आणि त्यांचं राहिलेलं आयुष्य त्यांना सुखानं आनंदानं जगता येईल, निरोगी पद्धतीनं जगता येईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला सपोर्ट करण्याची मनातून इच्छा असेल तर आमच्या चॅनलला आवर्जून जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेले सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.